राज्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष कामाला लागलेत. हळूहळू राज्यात निवडणुकांचं वातावरण तापू लागलंय. आपल्या special गोष्टच्या माध्यमातून आपण अनेक विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार असून त्याचाच एक भाग म्हणून आज आपण कडेगाव-पलूस या विधानसभा मतदारसंघाचा नेमका सध्याचा अंडरकरंट जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी चेतन सावंत, आपण पाहताय special गोष्ट. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पूर्वीचा भिलवडी वांगी आणि आत्ताचा कडेगाव-पलूस हा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील आणि तितकाच महत्त्वाचा असा मानला जातो. अख्ख्या महाराष्ट्रात जसं मातब्बर घराण्यांचं राजकारण बळकट होत असताना हा मतदारसंघही या गोष्टीला अपवाद ठरला नाही. कदम, देशमुख, लाड या घराण्यांचं राजकारण इथं चालतं. संपतराव चव्हाण साहेब, पतंगराव कदम साहेब, संपतराव अण्णा देशमुख, पृथ्वीराज देशमुख तर आत्ता डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या रूपाने आजपर्यंत या मतदारसंघाला विधिमंडळात प्रतिनिधित्व मिळालं आहे. मागच्या तीन दशकांपासून येथील पारंपरिक राजकीय स्पर्धक असलेल्या कदम देशमुख यांच्यातच निवडणुकांचं धुमशान होत आलंय. परंतु सध्या इथल्या राजकारणाचा कॅनव्हास बदललेला असून नवीन चेहरे मैदानात उतरलेत. कदम, देशमुख, लाड यांची नवीन पिढी आपली राजकीय रेष वाढवण्याचा प्रयत्न करताना दिसून येते. तसेच दोन हजार चौदा नंतर या पारंपरिक राजकीय विरोधकांमध्ये सामना झालेला नसल्यामुळे नेमकी कुणाची किती ताकद आहे याचा नेमका अंदाज कुणालाच नाहीये. सध्या आमदार डॉक्टर विश्वजीत कदम हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करीत असून पतंगराव कदम साहेबांच्या निधनानंतर अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांना अशी धाकधूक होती की ते साहेबांचं राजकारण कसं पुढे नेतील. पण या व अशा सगळ्या प्रश्नांना त्यांनी आपल्या संयमित कार्यशैलीने उत्तर देत एक बॅलन्स राजकारण करण्याचा प्रयत्न केला. परंतु काँग्रेसमध्ये असणारं गटातटाचं राजकारण व कार्यकर्त्यांची असणारी सुप्त नाराजी थोपवण्याचं प्रमुख आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे आणि यामुळेच कडेगाव नगरपंचायतीची सत्ता त्यांच्या हातून गेली असं म्हटलं जातं. पतंगराव कदम साहेबांनी भारती विद्यापीठ व इतर सहकारी संस्थांच्या माध्यमातून शैक्षणिक व रोजगार निर्मितीची एक आदर्श केस स्टडी महाराष्ट्राच्या समोर उभी करून दिली. परंतु अनेक निवडणुकीत मोठा संघर्ष काँग्रेसला या ठिकाणी करावा लागतो हे आपण सर्वजण पाहतोच. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार चौदापर्यंत डॉक्टर पतंगराव कदम साहेब व पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्यात विधानसभेच्या थेट लढती झाल्या. कदम साहेबांच्या निधनानंतर पृथ्वीराज देशमुख यांनी एका जाहीर भाषणात सांगितले की आता मी उभा राहणार नाही, तर इथून पुढे विधानसभेच्या निवडणुकीत संग्रामसिंह देशमुख हेच उभे राहतील. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असलेले संग्रामसिंह देशमुख यांनाच आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांचे प्रमुख स्पर्धक म्हणून पाहिले जाते. भाजपकडून तशी चाचपणी देखील सध्या सुरू आहे. दोन हजार अठरा साली झालेल्या पोटनिवडणुकीत भरलेला अर्ज असो किंवा दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत ऐन वेळेला मतदारसंघ सेनेला गेल्याने संग्राम देशमुख यांचा पत्ता कट झाला. दोन हजार सतरा साली झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये कदम गटाला धोबी पछाड देत डार्क हॉर्स ठरत ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले होते. तेव्हापासून विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी त्यांनी केली.
पण दोन हजार एकोणीसमध्ये तिकीट न मिळाल्यामुळे त्यांची निराशा झाली. त्या निवडणुकीत डॉक्टर विश्वजित कदम यांनी राज्यात मोठ्या मताधिक्याने निवडून येत एक विक्रम केला होता. नंतर संग्राम देशमुख यांनी पदवीधरमधून नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, परंतु एकेकाळी राजकीय घरोबा ठेवून असलेल्या अरुण अण्णा लाड यांच्याकडूनच त्यांचा पराभव झाला. नंतर झालेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत जिंकत व कडेगाव नगरपंचायतीची सत्ता काबीज करीत पुन्हा एकदा त्यांनी जोरदार कमबॅक केलं. त्यानंतर झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत डॉक्टर विश्वजित कदम यांनी शांताराम कदम यांच्या साथीने अचूक नियोजन करीत देशमुख गटाला जोरदार धक्का देत अनेक ग्रामपंचायतींवर सत्ता मिळवली. एकोणीसशे पंच्याण्णव पासून देशमुख व लाड यांचं म्युच्युअल अंडरस्टँडिंगचं राजकारण या मतदारसंघाला सर्वश्रुत आहे. परंतु आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. अरुण अण्णा लाड यांच्या रूपाने विधान परिषदेत लाड कुटुंबाला आमदारकी मिळाली आहे. परंतु शरद लाड यांनी मात्र पुढच्याच दाराने विधिमंडळात जाण्याचे ठरवले असल्याचे दिसते. कुंडल व आसपासची काही गावे याच्या पलीकडे जात लाड गटाने आपला गट विस्तारण्यावर भर दिला व त्यांना त्यात बऱ्यापैकी यश देखील मिळत आहे. निवडणूक लढवल्याशिवाय गट वाढू शकत नाही हे माहीत असलेल्या शरद लाड यांनी दोन हजार एकोणीसला देखील विधानसभा लढण्यासाठी फिल्डिंग लावली होती, पण नंतर त्यांनी थांबण्याचा निर्णय घेतला. सध्या ते कदम व देशमुख यांच्याशी ठराविक अंतर ठेवत स्वतःची राजकीय स्पेस वाढवण्याचा प्रयत्न करीत आहेत. नुकतीच त्यांनी अनेक महिलांना पंढरपूर वारी देखील घडवून आणली. तसेच आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचत आहेत. या विधानसभेला ते त्यांच्या महत्त्वाकांक्षेला कशी वाट करून देतात यावर देखील कडेगाव पलूसची निवडणुकीची रंगत अवलंबून असणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सांगलीतून विशाल पाटील हे अपक्ष म्हणून खासदार झाले. त्यांच्या विजयात आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचा रोल हा महत्त्वाचा होता. त्या विजयाचं मोठं क्रेडिट देखील त्यांना मिळालं. त्यामुळे एक अप्पर हँड आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या बाजूने आहेच. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा गुंता झाल्याने लोकसभा निवडणूक प्रचाराच्या वेळी व निवडणुकीनंतर देखील आमदार डॉक्टर विश्वजित कदम व राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्यातील कोल्ड वॉर जिल्ह्याने पाहिले. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी जयंत पाटलांवर अप्रत्यक्ष टीका केली होती. त्या टीकेला जयंत पाटलांनी अजिबात प्रत्युत्तर दिलं नव्हतं. परंतु जयंत पाटील विधानसभेला करेक्ट कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतील असा काही राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. कडेगाव नगरपंचायत व जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणुकीत याचा प्रत्यय त्यांनी दाखवून दिलाय. जयंत पाटील व डॉक्टर विश्वजित कदम यांच्यात सध्या जिल्हा वर्चस्वादाची लढाई देखील सुरू असल्याचे बोलले जाते. परंतु डॉक्टर विश्वजित कदम यांच्या मागे कडेगाव पलूस मधील भारती विद्यापीठ मधील जे कर्मचारी वर्ग असेल व कार्यकर्त्यांची मोठी ताकद असल्याने त्यांना निवडणुकीत नेमका किती अडथळा होतोय याचं उत्तर आपल्याला येत्या काळातच मिळेल. सध्या राज्यात राजकीय अस्थिरतेने एवढं टोक गाठले की कधी कोण कुठल्या पक्षात जाईल हे कुणालाच सांगता येत नाही. सध्या सगळेच पक्ष निवडणुकांना घेऊन एकदम अलर्ट मोडवर आहे. आमदार डॉक्टर विश्वजित कदम हे विविध माध्यमातून आपला संपर्क ठेवून आहेत. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी त्यांच्याकडून राबवल्या जात आहेत. मतदारसंघावर बारीक लक्ष ठेवून ते आहेत.
संग्राम देशमुख यांनी देखील लोकांशी थेट संपर्क ठेवत व मतदारसंघात वेगवेगळे कार्यक्रम घेत निवडणुकीचा शड्डू ठोकलाय. लेक लाडकी योजनेसारख्या शासकीय योजनांच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचत आहेत. देशमुख गटाकडे अत्यंत चिवट कार्यकर्ते आहेत. हा त्यांच्या राजकारणाचा एक प्रमुख यू एस पी मानला जातो. परंतु लोकसभा निवडणुकीपासून संग्राम देशमुख व त्यांचे चुलत बंधू पृथ्वीराज देशमुख यांच्यात मतभेद झाल्याची चर्चा मतदारसंघात आहे. निवडणुकीपूर्वी त्यांचं मनोमिलन होऊन निवडणुकीला ते कसे सामोरे जातात हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. तसेच ही निवडणूक स्वर्गीय पतंगराव कदम साहेब व स्वर्गीय संपतराव अण्णा देशमुख यांच्या वारसदारामध्ये होत असल्याने ह्या निवडणुकीला भावनिक व एक सहानुभूतीची किनार देखील असणार आहे. शेवटी राजकारणात काहीही होऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतं की कडेगाव पलूसची निवडणूक कशी होईल, या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे असतील, कशा प्रकारे उमेदवार एकमेकांसमोर ठाकले जातील, तर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुमचं मत नेमकं काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आमचा स्पेशल गोष्ट चॅनल आता इथून पुढे विधानसभेचा सगळा कंटेंट ह्याच्यावरती येत राहणार आहे, त्यामुळे चॅनल तुम्ही रेग्युलरली पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.